नमस्कार, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत अतिशय रसरशीत आणि सोप्या पद्धतीने बनणारी बालुशाहीची रेसिपी. कोणीही सहज बनवू शकतं, इतकी सोपी आहे. आतपर्यंत पाक गेलेली, अतिशय रसरशीत, ज्याला दात नाही तोही तिला खाऊ शकतं. वरून मस्त क्रिस्पीने आतमध्ये एकदम रसरशीत अशी ही बालुशाहीची रेसिपी बघण्यासाठी रेसिपीला पूर्ण बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी बालुशाही बनवण्यासाठी आपल्याला मैद्याची कणिक मळून घ्यायची आहे. त्याच्यासाठी मी मिक्सिंग बाउल घेतला आहे आणि वरून त्याच्यावर अशी गाळणी ठेवली आहे, कारण मैद्याला मला गाळून घ्यायचा आहे. मैदा हा गाळूनच घ्यायचा. त्याच्यात आपण सुके जिन्नस टाकणार आहोत तेही सोबत गाळून घ्यायचं. तर मी इथं 2 कप एवढा मैदा घेतला आहे. कप नसेल तर तुम्ही वाटी घ्या, 2 वाटी एवढा मैदा घ्यायचा आहे. आणि 1 टीस्पून, ही टीस्पून जर नसेल तर तुम्ही आपण पोहे खातो तसा चमचा असा घेऊ शकतात. 1 टीस्पून म्हणजे हा पोह्याचा चमचा एवढं माप असतं. तर 1 टीस्पून भरून मी इथं बेकिंग पावडर घेत आहे आणि 1/4 म्हणजे पाव टीस्पून एवढा मी इथं बेकिंग सोडा घेत आहे. तर पोह्याच्या चमच्याने जर घेणार तर पाव चमचाच घ्यायचा आहे, बेकिंग सोडा जास्त घ्यायचा नाही. आणि 3 ते 4 चिमूट एवढं मीठ घेतलेलं आहे. आता हे जिन्नस आपल्याला गाळून घ्यायचे आहेत, म्हणजे सर्व सोडा आणि पावडर, आपलं बेकिंग पावडर मिक्स होईल. आता तूप मी याच्यात घेत आहे मोहनसाठी, तर 3 टेबलस्पून एवढं मी इथं तूप घेतलेलं आहे. तर मोठे चमचे येतात ते 3 घ्यायचे आहे, नाहीतर पाव वाटी आपण याला म्हणू शकतो, एवढं मी तूप घेतलेलं आहे 2 वाट्या मैद्यांसाठी. आता आपल्याला तूप टाकून, तूप जास्त गरम करायची गरज नाही, जसं आहे तसं घट्ट घेऊ शकतो. आणि जर तुम्हाला गरम करून टाकायचं असेल तर तसंही टाकू शकतात. तर मी इथं थंडच घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे तुपाला, अशी मूठ वाळली जाईल इतकं तूप आपल्याला पाहिजे असतं. तर आता याच्यामध्ये ज्या चमच्याने मी तूप घेतलेलं आहे ते 3 चमचे भरून इथं मी दही घेत आहे, ज्याच्याने आपलं बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर ते ॲक्टिवेट होईल. तर 3 चमचे एवढंच दही घ्यायचं, दहीचं प्रमाण जास्त करायचं नाही. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला याच्यात किती पाणी लागेल याचा अंदाज तो कळेल, कारण की दही हे पातळ असतं, त्यामुळे पाणी टाकायची लगेच घाई करायची नाही. दहीसोबत मैदा व्यवस्थित मिक्स करायचा आणि मग ज्या चमच्याने मी दही घेतले त्याच चमच्याने मी पाणी घेत आहे. तर मला 2 ते 2.5 चमचे एवढं पाणी लागलेलं आहे. आणि कणिक मळताना जास्त तिला मसळून मसळून मळायची नसते, फक्त हे पीठ आहे आपल्याला एकत्र करायचं आहे, एवढंच करायचं. याच्यात जे जाळी आहे हिला मोडायची नाही, हे असंच ठेवायचं आहे. आणि आता याला आपण 10 मिनिटांसाठी झाकून ठेवूया.
अशाच मस्त चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलोही करा. तर आपली कणिक जोपर्यंत मुरते 10 मिनिटांसाठी तोपर्यंत आपण पाक बनवून घेऊ. तर 1 कप एवढी म्हणजे 1 वाटी एवढी मी साखर घेतलेली आहे आणि जेवढी साखर असते त्याच्या निम्मे कधीही पाक बनवताना पाणी घ्यायचं असतं. तर मी अर्धा कप एवढं पाणी घेत आहे. जास्त पाण्याचं प्रमाण करायचं नाही. जेवढंही आपण कोणतंही भांडं घ्या, जेवढी साखर घेतली त्याच्या निम्मे पाणी घ्यायचं. तर आपल्याला इथं हलवाई जसं बनवतो तशीच बालुशाही बनवायची असेल तर फूड कलर हा टाकावाच लागेल. म्हणजे हे ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर टाका. माझ्याकडे होता अवेलेबल म्हणून मी 2 चिमूट एवढाच फूड कलर टाकलेला आहे आणि फ्लेवर येण्यासाठी 2 वेलचींना फक्त कुटून घेतलेला आहे. असं तुम्ही पावडरही टाकू शकतात. आणि तुम्ही बघू शकतात छान आपलं इथं पाक तयार झालेला आहे. तर पाक कसं ओळखायचा, आपल्याला पक्का पाक नाही तर फक्त एक तारी पाक करायचा आहे. तर शेवटचा चमच्यामधून जो थेंब येतो तो पडताना जर तार तयार झाला म्हणजे समजायचं की आपला हा एक तारी पाक तयार झालेला आहे. तर माझा हा पाक तयार आहे आणि 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात कणिकही छान मस्त अशी फुलून गेलेली आहे. आता ह्या कणकेचा फक्त गोळा घेत आपल्याला इथं बालुशाही बनवायची आहे. तिला बिलकुल मसळायची नाही. मी परत एकदा रिपीट करते, कणिक मसळायची नाही, ती जाळी आहे ती अशीच राहू द्यायची. असा गोळा घेऊन पेढ्यासारखा त्याचा आकार करायचा आणि लाटण्याने याला मध्ये होल करायचा किंवा तुम्ही बोटानेही करू शकतात, पण लाटण्याने जर केलं तर एकसारखे इझी होतं आणि पटकनही होतं. इतकी सोप्या पद्धतीची ही बालुशाहीची रेसिपी आहे. नक्कीच तुम्हीही ट्राय करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओखाली लाईकही करा. तर अशा पद्धतीने ही बालुशाही तयार केलेली आहे. अशाच आपल्याला सगळ्या एकसारख्या बालुशाही तयार करून घ्यायचे आहेत एक एक. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही याच्यापेक्षा लहान आकारातही बालुशाही बनवू शकतात, म्हणजे आपल्यावर डिपेंड आहे आपल्याला साईज केवढी ठेवायची आहे. जर तुम्हाला लहान करायची असेल तर तुम्ही अजून लहान याचा गोळा करून ती बालुशाही बनवू शकतात. बालुशाही तळल्यानंतर ती फुलते, म्हणजे जेवढा आकार आहे त्याच्या दुप्पटचा तिचा आकार होतो, म्हणून लक्षात ठेवा बालुशाही जास्त मोठी बनवायची नाही, आकार तिचा थोडा लहानच ठेवायचा. आणि ह्या इथं मी सर्व बालुशाही तयार करून ठेवल्या आहेत. आता याला आपण तळून घेऊया. तर तळण्यासाठी मी इथं तेल घेते. जर तुम्हाला तूप घ्यायचं आहे तर तूपही घेऊ शकतात. आणि तेल आपल्याला जास्त कळकळीत गरम करायचं नाही, एकदम असं नॉर्मलच टेम्परेचर याचं ठेवायचं. म्हणजे गोळ्या टाकल्यानंतर तो लगेच असं वरती येणार नाही, ह्या गोष्टी ध्यानात ठेवायच्या, लक्षात ठेवायच्या. जर तुम्ही एकदम कडकडीत गरम केलं तेल तर तुमची बालुशाही वरती लाल आणि मध्ये कच्ची राहील. बालुशाही टाकल्यानंतर तिला हलके हलके असे बॉल्स साईडने बबल्स येतात, एवढीच आपल्याला तेल गरम करायचं आहे. आणि सर्व बालुशाही म्हणजे जेवढ्या कढईमध्ये येतील तेवढ्याच टाकायच्या. मी तर 4 टाकते कारण त्यांचा फुलल्यानंतर आकार मोठा होतो, म्हणून मी सुरुवातीला 4च टाकले आहेत. आणि 2 ते 3 मिनटं आपल्याला एकसारखं त्याला एक साईड तळू द्यायचं आहे, राहू द्यायचं आहे आणि मग साईड बदलायची आहे. तर छान मस्त अशा मोठ्या आकाराच्या बालुशाही आपल्या तयार झाल्या. तुम्ही बघू शकतात किती छान फुलल्या पण आहेत आणि रंगही खूप सुरेख आलेला आहे. असं बदामी रंग येईपर्यंत आपल्याला त्याला आता उलटपलट करत आणि इथं नंतर दोघंही साईड चांगल्या फ्राय झाल्यानंतर गॅस मिडियम केला तरीही चालेल, पण सुरुवातीला मात्र तेल एकदम कमी गरम हवं आहे. छान आपल्या इथं बालुशाही इथं तळून तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात त्यांना छान अशी जाळी सुटलेली आहे. आतमध्ये पाक जाईल. मी इथं झाऱ्यामध्ये बालुशाही अशी काढून घेतली. तुम्हाला वाटल्यास तुम्ही टिश्यू पेपरवर काढू शकतात, म्हणजे एक्स्ट्रा जर त्याच्यात थोडं तेल असेल तर ते निघून जाईल. आणि ही पाक जो आहे आपला थंड झाल्यामुळे घट्ट होतो, तर पाक थोडासा गरम करून घ्यायचा म्हणजे पातळ होईल आणि मग बालुशाही जर त्याच्यात सोडली तर ती लगेच पाकला शोषून घेते. तर घट्ट पाकमध्ये जर तुम्ही बालुशाही टाकली तर तो फक्त साईडला आजूबाजूनेच पाक लटकेल, म्हणजे लागेल तिला आणि आतमध्ये जाणार नाही. म्हणून पाक थोडा गरम करून घ्यायचा आहे आणि मग बालुशाहीला 3 मिनिटांसाठी एकसारखं तिथं पडू द्यायचं आहे. तशीच आपण दुसरी बॅचही इथं तळून घेणार आहोत. सेम त्याच प्रोसेसने तेल थंड करायचं थोडं आणि मग 3 मिनिटांनंतर मी इथं साईड चेंज करते. बालुशाही टाकल्यानंतर काढायची घाई करायची नाही. 2 ते 3 मिनटं तिला एक साईड पडू द्यायची, नंतर साईड चेंज करायची, परत 2 ते 3 मिनटं तिला अशी पडू द्यायची, तेव्हाच तो पाक चांगला तिथं शोषला जातो, ॲब्झॉर्ब करतोय बालुशाही सर्व पाकला. तुम्ही बघू शकतात कसं मस्त मध्ये फुगे सुटतायत, म्हणजे पाक जातोय. आता बालुशाहीला आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि जाळीचं एक भांडं घ्यायचं किंवा अशी गाळणी असेल ते घ्यायचं आणि त्याच्यात बालुशाहीला अशी ठेवायची, म्हणजे एक्स्ट्रा जो पाक असतो तो थेंब थेंब करत खाली आपल्या पाकातच पडेल. तर अशा पद्धतीने आपली ही बालुशाही इथं तयार झालेली आहे. सगळ्या बालुशाही आपण अशाच पद्धतीने करून घेणार आहोत. एवढी सोपी पद्धत आहे बालुशाहीची आणि खायला ती अप्रतिम आहे, रसरशीत आहे. कोणत्याही फेस्टिवलला किंवा आपल्याकडे पाहुणे येतील तेव्हाही आपण हिला करू शकतो आणि काही वेळ लागत नाही, फक्त 20 मिनिटात आपली ही बालुशाही तयार होते. तर दुसरी बॅच तळते तेवढ्यात आपल्या पाकातली ही बालुशाही आपण काढून घेतोय, म्हणजे पटापट आपली ही बालुशाही तयार झालेली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही बघू शकतात एकसारखी आपली रसरशीत अशी बालुशाही वरून क्रिस्पीने आतमध्ये एकदम मस्त नरम अशी आहे. तर याच्यावर तुम्ही केसर किंवा वरून खोबऱ्याचं किस किंवा तुम्हाला हवं असेल तर चांदीचा अर्क येतो तो तेही लावू शकतात, म्हणजे गार्निशिंग करू शकतात. मी इथं ड्रायफ्रूट्स टाकत आहे आणि ही आपली झटपट होणारी बालुशाही तयार आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी, आवडली तर व्हिडिओ खाली लाईक करा, चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करा. आणि तुम्ही बघू शकतात किती छान मस्त आतपर्यंत रस गेलेला आहे. अशी छान आपली ही बालुशाही तयार आहे. तर नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला आवडली तर कमेंट करून सांगा. चला मग भेटूया अशीच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.